राज्यात सध्या मराठी हिंदी भाषिक वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. काही दिवसांपूर्वी मीरा भाईंदरमध्ये एका गुजराती व्यावसायिकाला मारहाण झाल्यानंतर भाषिक मुद्द्यावरून वातावरण चांगलेच तापले आणि याच पार्श्वभूमीवर त्या घटनेच्या निषेधार्थ एक मोर्चाही काढण्यात आला होता. या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मीरा भाईंदरमध्ये मराठी अस्मितेसाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र परिस्थिती चिघळण्याची शक्यता लक्षात घेता पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली. पोलीस कारवाई केवळ परवानगी नाकारण्यातच मर्यादित राहिली नाही, तर काल रात्रीपासूनच मनसेचे अनेक वरिष्ठ नेते आणि पदाधिकारी यांना ताब्यात घेण्याची मोहीम पोलिसांकडून हाती घेण्यात आली. मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना काल रात्री उचलण्यात आले, तर विरारमध्ये त्यांना घरातून अटक करून नजरकैदेत ठेवण्यात आले. मनसेचे नेते संदीप देशपांडे आणि माजी आमदार राजू पाटील यांनाही नोटीस बजावण्यात आली असून त्यांना मीरा भाईंदर परिसरात प्रवेश करण्यास बंदी घालण्यात आली आहे. संदीप देशपांडे यांच्या नोटिसीत त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यांमध्ये एकूण चौदा गुन्हे दाखल असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांनाही याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी नोटीस बजावली. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून हे टोकाचे पाऊल उचलण्यात आले. सध्या मीरा भाईंदर परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. वातावरणात तणाव असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांची सतर्कता वाढवण्यात आली आहे. The police news bureau, Mira Bhayandar.